सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात. श्रीरामपूर येथील लवादा नगर रचना योजना कार्यालयाचे सहाय्यक संचालक नगररचना शाखा असे नामकरण करण्यात आले आहे. त्यासाठी पदांचा सुधारित आकृतीबंध मंजूर करण्यात आला आहे. राज्याच्या नगर विकास विभागाने मंगळवारी त्या संदर्भाचे आदेश पारित करत उत्तर नगर जिल्ह्याची सर्व तालुके त्यास जोडली आहेत. काँग्रेस आमदार लहू कानडे यांनी यासाठी अधिवेशनात औचित्याचा मुद्दा उपस्थित केला होता. सहाय्यक संचालक नगररचना कार्यालयास श्रीरामपूरसह संगमनेर, कोपरगाव, राहता, राहुरी, नेवासा व अकोले हे तालुके अंतराने जवळ असल्याने जोडण्यात आले आहेत. या सर्व तालुक्यातील नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायती तसेच महसूल विभागाकडील नगररचना विषयक कामकाज श्रीरामपुरातील सहाय्यक संचालक कार्यालयाकडून करता येणार आहे. त्यास नगर विकास विभागाने मंगळवारी मान्यता दिली आहे. अकोले शहरातील नामांकित राजेंद्र होंडा शोरूमला मंगळवारी सकाळी भीषण आग लागली. या आगीत 20 महागड्या दुचाकी गाड्या अक्षरशः तर काही गाड्या पूर्णतः जळून खाक झाल्या. तसेच सुमारे 5.5 लाख रुपयांची रोकड या आगीत भस्मसात झाली आहे. त्यामुळे महागडे फर्निचर, महागडे इलेक्ट्रॉनिक साहित्य असे सुमारे 20 लाख रुपयांचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. आगामी काळ निवडणुकांचा असल्यामुळे पोलीस प्रशासनाने कंबर कसली. निवडणुकीच्या काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी विशेष काळजी घेतली जाणार आहे. गुन्हेगारीचा बिमोड करण्यासाठी MPDA तडीपार मोक्का अशा गंभीर आरोपीच्या कारवाया करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्याची माहिती पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी दिली आहे. शहरात राहुरी नगरपरिषद प्रशासनातर्फे पोलीस बंदोबस्तात बाजारपेठातील रस्त्यांवरील अतिक्रमणे काढण्यात आली. क्रेन व जेसीबीच्या साहाय्याने दिवसभर अतिक्रमणे काढण्यात आली. त्यामुळे बाजारपेठातील रस्त्यांचे श्वास मोकळे झाले आहे. या मोहिमेमुळे अतिक्रमणधारकांची मोठी धावपळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिर्डी मतदारसंघात भाजपने घर चलो, बूथ चलो, गाव चलो अभियानाच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांची माहिती व माहितीपत्रकांचे वाटप भाजप अनुसूचित जनजाती मोर्चाचे राष्ट्रीय मंत्री वैभव पिचडे यांच्या नेतृत्वाखाली व जिल्हा सरचिटणीस सीताराम भांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली अकोले तालुक्यात सुरू करण्यात आले आहे. टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राहुरी पोलिसांतर्फे ऑपरेशन मुस्कान जोमात सुरू आहे. अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलींचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी मोहीम उघडली आहे. 2 दिवसात 3 अल्पवयीन मुलींची सुटका करण्यात आली आहे. त्यामुळे मागील 20 दिवसात एकूण 10 मुलींचा शोध लागला आहे. पारनेर तालुक्यातील वाळवणे येथील स्वयंभू जागृत देवस्थान व पंचक्रोशीचे आराध्य दैवत असलेल्या श्री क्षेत्र काळभैरवनाथ मंदिरातील भैरवनाथाच्या मूर्तीसाठी कर्जत तालुक्यातील खळगाव येथील उद्योजक सुरेश खेडकर यांनी 17 तोळ्याचा सोन्याचा मुकुट भैरवनाथाच्या चरणी अर्पण केला. परीक्षेच्या काळात डीजेसह सर्वच ध्वनिक्षेपकाच्या आवाजावर नियंत्रण ठेवण्याची मागणी दिशा या सामाजिक संघटनेच्या वतीने पोलीस प्रशासनाकडे करण्यात आली आहे. कर्जत येथे राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते महिला व दिव्यांगांना मोफत सहाय्यक साधनांचे वितरण करण्यात आलंय. अंत्योदय शिधापत्रिका असलेल्या कुटुंबांना आता अन्य धान्याबरोबरच साडी मिळणार आहे. राज्य सरकारच्या वस्त्रोद्योग विभागाने घेतलेल्या निर्णयाचा तालुक्यातील 5000 कुटुंबियांना लाभ होणार आहे. होळीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारची ही भेट ठरणार आहे. तालुक्यातील साडी वाटपाचा शुभारंभ जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष शालिनी विखे पाटील यांच्या उपस्थितीत नुकताच करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.